आता पकड ना.
नाही हो.
हा.
मग नाराज होणारच ना. गिफ्ट घरी ठेवून दिलं, मग आता मी काय करणार?
गिफ्ट आता ते राहिलं तर त्याला काय करू शकतो आपण? नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे विशेष मला सांगायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काय आहे आज. तर आज आहे इकडं राधिकाचा वाढदिवस, तयारी चालू आहे. झाली का तयारी?
हो झाले.
मस्त छान दिसत आहे,
कसं वाटलं माझं मेकअप?
मेकअप मस्त दिसत आहे आणि लाचा पण छान वाटत आहे.
हो.
तर असं आहे मित्रांनो, सांगा नेमकं कसं वाटत आहे आमची जोडी. तर कालच्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं तुम्ही की इकडे आलेलो होतो सासरवाडीला राधिकाला घ्यायला, तेव्हा तिथे सांगितलेलं आपण की पाहुणचार वगैरे कसा झाला, त्यामध्ये सांगितलेलं आहे की नेमके घर पण दाखवलेलं आहे राधिकाचं.
हां, सर्व दाखवलेलं. आज बड्डे होता म्हटलं थांबून जा, आजच्या दिवस आपण बड्डे इकडंच करू.
हो,
ते म्हणत होते आपण तिकडं करू, नाही तिकडं नाही करायचं.
आणि छानशी तयारी चालू आहे इकडं शॉर्टकटमध्ये, मस्त दिसत आहे म्हणतो. ठीक आहे, छान वाटत आहे. पकड एक मिनिट.
आता नंतर तुम्हाला माझी तयारी वगैरे सर्व दिसणारच आहे. सेलिब्रेट कसं प्रकारे झालं का.
संपूर्ण तयारी झालेली होती, आता फक्त केकच कापायचा होता. त्यासाठी माचीस तर लागणारच, कारण कॅन्डल वगैरे पेटवायची होती. तर बघा ऐन वेळेवरती लाईट बंद केला होता किंवा चांगलं दिसेल आणि कॅन्डल पेटवायची होती. तर कॅन्डल पेटवणं चालू केली तर भस्कन पाहतो तर काय, थोडंसं एकनं माझे डोळे वाचले, नाहीतर आज राधिकाचा केक कापताना माझे डोळे बाहेर पडले असते. आणि बघा किती सारं कॅन्डल पूर्ण जे आहे त्याचा बारूद वगैरे डोळ्यात गेला असता, पण लगेच लाईट चालू केला आणि बघा केक ऐन वेळेवरती असं झालं असतं, पण थोडंसं एकनं वाचले डोळे वगैरे. आणि लगेच मग केक कापला आणि राधिकाला खाऊ घातला. कारण ते पण चालू होतं, पहिले फोटो काढायचा नंतर खायचं, मागं पुढे चालू होतं, पण मागं पुढे चालू होतं थोडंसं, पण लगेच फोटो पण काढले आणि केक पण खाऊ घातला. असं आहे वाढदिवसाचा केक. आणि हा आमचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवसाचा केक, कारण याच्या आधी केक कापलेला होता आणि राधिकाचा इथेच कापलेला होता, पण तरी हा परत इथं कापला, म्हणजे लग्नानंतर पहिला वाढदिवस राधिकाचा साजरा केलेला आहे.
केक वगैरे खाऊ घातला आणि नंतर थोडासा राहिलेला केक होता, तर केक जेवढा खाल्ला तेवढा लावा पण लागते, थोडासा केक पण लावून दिला. आणि बघा नंतर राधिकानं पण मला पण खाऊ घातला केक.
माझा बड्डे साजरा केला मी. फोटो वगैरे काढणं चालूच होते. तर नंतर नाही का अधिराज आला, हा माझ्या आतू बहिणीचा मुलगा. तर त्याला पण केक खायची खूप इच्छा होती, मला केक पाहिजे, केक पाहिजे. त्याला पण घालायला लावला, तो अचानकच मग रडायला लागला होता. <clears throat> तर असं चालू होतं, दीदी मला केक खायचा, केक खायचा म्हणत होता. आणि नंतर माझ एक एक जण येतच होतं. तर नंतर माझी आई आलेली केक खाऊ घालायला. तर आईने केक घेतला, फोटो काढण्यासाठी उभी राहिली होती, केक खाऊ घातलेला आहे. आणि बरेच जण एक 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 चालूच होते. तर आई म्हणे पूर्ण केक खाऊन घे, तर एवढा केक जात नसतो ना, तेच तर. आणि चेहऱ्याला पण लावलं होतं थोडाफार. नंतर आईला <laughs> खाऊ घातला तर आईला सरम लागत होती थोडी, की <laughs> आई वेगळीच करत होती, म्हणजे खाऊ नको घालू म्हणत होती. तर मी हातात दिला. मग जवायच्या समोर खूप सरम लागते आईला. आणि सर्वजण एक एक जण येत होते. तर ही माझी आतूबहीण आहे, हिनं पण मला केक खाऊ घातलेला होता. बरेच जण होते, माझे फ्रेंड्स वगैरे सर्वजण आलेले होते बड्डेला. तर तिने पण मला केक खाऊ घातलेला आहे. ती पण हसत होती. <clears throat> थोडीशी कॉमेडी काही चालूच राहते. आणखीन म्हणत होता अधिराज मला केक पाहिजे, त्याचं चालूच होतं, तो काही तिथून हटायचा नाही. आणि हो <laughs> मस्त बोलतो तो.
आदिराजचं मस्त वाक्य आहे एक, उडी बापरे, खूप छान असतं. हां, उडी बापरे केक, उडी बापरे चॉकलेट.
हां. आणि हे माझी आत्या आहे, तिने पण मला केक खाऊ घातलेला होता. तिला म्हटलं जवळ ये, तर तिला पण खूप सरम लागत होती. जवळायला खूपच भीतात ती, सरम लागते म्हणतात म्हणून.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं होतं आता ओम भाऊ,
हा माझा मोठा भाऊ. मला लहान भावाची आठवण आली ती, तो नाही का थोडंसं बाहेरगावी गेलता, त्याला कामं असल्यामुळं,
तुम्हाला सांगितलं याचा व्हिडिओमध्ये खालच्या.
नाहीतर तो खूप कॉमेडी करतो व्हिडिओमध्ये.
हां, त्याला नवीनच जॉब लागलेला एक
हां
बँकेमधला, तर ते सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यूमध्ये. आणि असा होता केकचा प्रोग्राम, कंटिन्यू चालूच होता ना, एकामागे एक, आणि खूप सारी मजा येत होती.
हां ते
आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं होतं सोहम, आणि सोहम हे देवचा भाऊ.
सोहम आलता.
देव तुम्हाला माहीतच आहे, खूप शॉर्ट व्हिडिओ आहे.
त्याला हसल्यामुळे त्याने नाही काय केक टाकून दिलता. आणि हे हां हे काकू आहेत माझ्या.
आणि हे आपले देव.
हे
आणि जसं एकामागे एक चालू होतं, तर मामा पण आले होते.
नंतर माझ्या बाबांना पण मला केक खाऊ घातला आणि आईनं पण. आई म्हणत होती माझ्या हाती पण दे, आम्ही दोघंजणं तुला केक खाऊ घालते. तर फोटो वगैरे काढलेला होता आणि दोघांना पण मला केक खायला दिला होता.
किती छान वाटते असं सोबत आई वडिलांनी केक खाऊ घालताना.
हो सोबत.
आणि विशेष म्हणजे हां, दोन्ही सोबतच आलेले.
हो, आणि आज म्हणजे मदर्स डे होता. हां, आता सुरुवातीला दाखवलंच होतं की माझी तयारी कशी झाली ती. तर आता नाही का माझा नेमकाच बड्डे झालेला आहे. सर्वांनी मला विश पण केलेला आहे. तर सर्वांचा व्हिडिओ न घेता मी स्वतःचाच घेतलेला आहे याच्यामध्ये.
आताच झालेलं आहे सर्व काही. जे केक कापणं झालेलं आहे महत्त्वाचं म्हणजे. फॅन बंद केला, बंद कर.
आणि माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत खूप साऱ्या आणि माझ्या बहिणी खूप, आणि सर्वांनी सेलिब्रेट केलेला आहे बड्डे माझा.
केक तर कापला, पण नाश्ता काय काय कुठं आहे?
आहे ना मग केला ना, पहा ना नाश्त्याला आहे ना समोसे ठेवलेले आहे, आणखी मटकीची उसळ.
हो, हे झालं आणि केक कापणं झालं, नाश्ता पण झाला.
हो,
आणखी राहायला काय असते?
काय असते
काय तर असते ना, वाढदिवस असते ना.
तुमच्याकडून तर मला मोठं गिफ्ट होणार, मोठं गिफ्ट पाहिजे पण मला.
वाढदिवस झाल्यावर गिफ्ट घेतलेलं आहे, गिफ्ट घेतलं पण झालं असं की अचानकच ते राहिलं घरी.
हम्म. हम्म. इथून घेऊन द्याच मला.
इथून आता इथून ते आणलेलं आहे छोटं मेन गिफ्ट राहिलं होतं, पण आता काय करणार वेळेवरती. महत्त्वाचं होतं किंवा गिफ्ट सर्वात महत्त्वाचं आहे. वाढदिवस असला बायकोचा तर सर्व काही राहते, पण गिफ्ट महत्त्वाचं असते.
हम्म. हो, सर्वांनी गिफ्ट आणलं पण तुम्ही गिफ्ट नाही आणलं मला,
मग आता नाही राहिलं त्याला काय होतं असते?
घरीच ठेवून दिलं म्हणता,
मग राहिलं ना ते.
घेतलंच नसा.
आता घेतलं मी, दाखवणार आहे, पण ते काय झालं, बॅग पॅक करताना लक्ष राहिलं नाही, ते राहिलं कपाटात नाही, ड्रॉवरमध्येच ठेवलेलं होतं, म्हणून ते आणणं झालं नाही. आणि वेळेवरती घाई एवढी होती की लगेच बॅग पॅक केली आणि तसंच निघालं होतं.
मग आता सर्वांना आणलं, तुम्ही आणलं नाही, मला नाराज नाही होणार का?
त्याला दुसरं गिफ्ट चाललं थोडी काही घरीच आहे ना ते.
दुसरं घरीच आहे पण सर्वांसमोर देणं मला चांगलं वाटत होतं ना. पाहिलं असतं मी काय केलं, काय आणलं, काय आणलं पण गिफ्ट मग
जाऊ दे, गिफ्ट आणलेलं आहे, खूप मोठं नाही आहे, ठीक आहे.
काय हे छोटंसं मला नाही पाहिजे,
आता दिसणार नाही पण हे गिफ्ट नंतर दिसणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
पण याच्यामध्ये मोठं असलं पाहिजे बरं.
गिफ्ट गिफ्ट केवढं असो, गिफ्ट गिफ्ट असते, त्याला काही नसते, छोटं मोठं जे काय असेल ते.
हम्म. तुमच्याकडून पण मला मोठंच पाहिजे. हम्म.
पण पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे गिफ्ट काय, तर या व्हिडिओमध्ये नाही दिसणार तुम्हाला. फक्त या व्हिडिओमध्ये केक वगैरे कापलेला आहे.
हो,
आणि केकचं ऑर्डर असं झालं की वेळेवरतीच
केक ऑर्डर करायला
हां, आणि चालू होतं की बा केक कसा देईल कसा नाही, शेवटी सांगितलं तुझ्या मतानं जसं द्यायचं तसं देऊन दे केकवाला.
एवढं सिम्पल दिला केक पण, केक पण बघा खूप सिम्पल दिलेला आहे.
हां, असं इकडं येईन राधिका जे आहे ते आज नाराज झालेले आहे असं वाटत आहे मला.
हम्म. मग नाराज होणारच ना, गिफ्ट घरी ठेवून दिलं मग आता मी काय करणार?
कारण गिफ्ट आता ते राहिलं तर त्याला काय करू शकतो आपण? ते काही असं तरी काय वाया थोडी जाणार आहे की की बा गिफ्ट आणलं आणि झालं, दुसरं घेऊन गेलं कोणी.
वाया नाही जाणार, पण त्याच दिवशी बघणं ते एक महत्त्वाचं असतं ना.
आणि कितवा वाढदिवस आहे?
माझा का बावीस
हम्म? बावीस कंप्लीट झालेलं आहे, ट्वेंटी टू.
ट्वेंटी.
आणि सेम कंडिशन आहे, एक महिन्याआधीच म्हणजे तीस एप्रिल आणि अकरा मे या अकरा दिवसाचाच गॅप आहे.
हो
आणि ओरिजिनल जर पाहिलं डेट जी आहे ती वेगळी आहे.
हां,
ओरिजिनल कोणती आहे? का हे ओरिजिनल आहे आणि ते टी सीवरची आहे.
हे ओरिजिनल आहे.
टी सीवरची कोणती आहे?
पाच एक दोन हजार तीन.
असं आहे, पाच जानेवारी दोन हजार तीनचं आहे.
हां,
आणि जर रेलमधले घरचे हां असं आहे काहीतरी, ते शाळेवर नाव नव्हतं पडत त्याच्यामुळे चेंज केलेलं होतं.
हे रेलमधली वेगळी, कारण माझं नाव नव्हतं पडत तर दोन हां दोन तीन महिन्यांना चेंज केलं.
बावीस कंप्लीट झालेलं आहे.
असं सांगता नाही येत जास्त.
ठीक आहे, असते काहीतरी ते.
हां
आणि इकडेच बरेच जण आहे, आदित्य पण आहे मोबाईलमध्ये गेम.
हो,
कोणता गेम खेळत आहे? Free fire.
<laughs>
जास्त नाही खेळायचं फ्री फायर, सवय असते.
आणि हा काकाचा मुलगा गट्टू.
गट्टू आहे का तो? आणि जवळपास अकरा दिवसाचाच गॅप आहे. माझा जर बघितला तर तीस एप्रिल आणि ओरिजिनल बघितला तर फेब्रुवारीचा आहे, अठरा एकोणीस फेब्रुवारी काहीतरी दोनपैकी.
हो,
पण मी तीस तारखेला सेलिब्रेट करतो.
दोघांचं सेमच.
तर असं आहे मित्रांनो, आज थोडंसं जे आहे ते राधिका नाराज झालेली आहे, कारण वाढदिवसाला गिफ्ट महत्त्वाचं असते.
हो, मग
केक तर असते, केक साहजिकच कापला जाते, पण गिफ्ट असते, तेच आज राहिलं विसरून, त्याच्यामुळे राधिका थोडीशी नाराज वाटत आहे. ठीक आहे, गिफ्ट पुन्हा भेटणारच आहे, गिफ्ट कुठे जाणार नाही आहे. तर चला, हा व्हिडिओ इथंच संपत आहे आपण. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.